पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विषय - मराठी, वर्ग 5वी, घटक भाषेचा व्यवहारात उपयोग. आणि आज आपण जो उपघटक पाहणार आहोत तो आहे सुसंगत वाक्याचा परिच्छेद. भाषेचा व्यवहारात उपयोग या घटकातील सुसंगत वाक्याचा परिच्छेद यातील प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारले जातात. पाहूया हा घटक अभ्यासण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना. यात 3 वाक्यांचा परिच्छेद दिलेला असतो. तिन्ही वाक्य काळजीपूर्वक वाचून प्रश्न सोडवावेत. तिन्ही वाक्यांचा एकमेकांशी असलेला संबंध समजून घेऊनच पर्यायाची निवड करावी. तर पहा, यामध्ये 3 वाक्य असतात. कधी कधी आपल्याला असं वाटतं की पहिले वाक्य वाचल्यानंतर आपल्याला उत्तर कळाले आणि आपण त्या उत्तराची नोंद करतो. पण ज्यावेळी आपण पुढील 2 वाक्य वाचतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं आपण नोंदवलेले उत्तर चुकीचे आहे. त्यामुळे सुसंगत वाक्याचा परिच्छेद यातील प्रश्न सोडवत असताना नेहमी तीनही वाक्य वाचायचे. तिन्ही वाक्यांचा एकमेकाशी असलेला संबंध समजून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला उत्तराची नोंद करायची आहे. हे प्रश्न सोडवत असताना पहिले किंवा दुसरे वाक्य वाचून लगेचच उत्तराची नोंद करायची नाही. या भागासंबंधी अधिक माहिती अभ्यासूया परिच्छेदातून. पाहूया परिच्छेद पहिला. हे युग रिकामी जागा आहे, त्यामुळे जग अगदी जवळ आले आहे. यासाठीचे पर्याय आहेत माणसांचे, दूरदर्शनचे, आकाशवाणीचे, संगणकाचे. हे युग कशाचे आहे? माणसांचे आहे, दूरदर्शनचे आहे, आकाशवाणीचे आहे की संगणकाचे आहे? आता या 4 पर्यायांकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला यातला एखादा पर्याय योग्य आहे असे वाटू शकते. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे सुसंगत वाक्याचा परिच्छेद या भागातील तीनही वाक्य वाचल्याशिवाय त्यांचा आशय, त्यांचा एकमेकांशी असलेला संबंध जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपल्याला उत्तराकडे जायचे नाही. म्हणूनच पाहूया दुसरे वाक्य.
रिकामी जागा काही सेकंदात जगातील कोणतीही माहिती आपण घर बसल्या प्राप्त करून घेऊ शकतो. यासाठीचे पर्याय आहेत, आपण दूरदर्शनवरून काही सेकंदात माहिती घेऊ शकतो, दुकानातून घेऊ शकतो, इंटरनेटवरून घेऊ शकतो, दूरध्वनी वरून घेऊ शकतो. यातील तिसरे वाक्य आहे, आपल्यापासून कितीही दूर असलेल्या व्यक्तींना आपण रिकामी जागा याद्वारे काही सेकंदात संदेश पाठवू शकतो. आता कशाद्वारे? दिलेले पर्याय आहेत पत्र, ईमेल, दूरध्वनी आणि तार. आता तीनही वाक्य आपल्या समोर आहेत आणि आपण त्यांचा एकमेकाशी असलेला संबंध पाहूया. प्रथम तिसरे वाक्य, आपल्यापासून कितीही दूर असलेल्या व्यक्तींना आपण रिकामी जागा द्वारे काही सेकंदात संदेश पाठवू शकतो. आता आपल्यापासून लांब असलेल्या व्यक्तीला आपल्याला संदेश पाठवायचा आहे, मग तो संदेश आपण कशाद्वारे पाठवू शकतो? पत्र, ईमेल, दूरध्वनी आणि तार या चारही प्रकाराने आपण पाठवू शकतो. पण काही सेकंदात असे म्हणल्यानंतर तार आणि पत्र ही जुनी पद्धत आहे, म्हणून हे दोन पर्याय आपण या ठिकाणी त्यांचा विचार करणार नाही. ईमेल आणि दूरध्वनी, ईमेल आणि दूरध्वनी, दूरध्वनी आणि ईमेल यांच्या माध्यमातून आपण संदेश पाठवू शकतो. आता जाऊया आपण दुसऱ्या वाक्याकडे. काही सेकंदात जगातील कोणतीही माहिती आपण घर बसल्या प्राप्त करून घेऊ शकतो. आता काही सेकंदामध्ये आपल्याला हवी ती माहिती मिळवायची आहे, मग ती माहिती आपल्याला कुठून मिळेल? दूरदर्शनवरून, दुकानातून, इंटरनेटवरून आणि दूरध्वनीवरून. दुकानातून मिळणार नाही. दूरदर्शन आणि दूरध्वनी याद्वारे आपल्याला माहिती मिळते, पण जी माहिती आपल्याला पाहिजे ती माहिती तात्काळ मिळत नाही, म्हणून या ठिकाणी या दोन पर्यायांचा आपल्याला विचार करता येत नाही. म्हणून आपल्याला दुसऱ्या प्रश्नामध्ये इंटरनेटवरून या 3 नंबरच्या पर्यायाकडे जावे लागते. त्यानंतर पहिल्या वाक्यामध्ये आता हे युग रिकामी जागा आहे, त्यामुळे जग अगदी जवळ आले. आता तिन्ही प्रश्नाचा जर आपण विचार केला तर यामध्ये आपल्याला लक्षात येईल की माणसांचे, दूरदर्शनचे, आकाशवाणीचे यापेक्षा या ठिकाणी संगणकाचे हा पर्याय लागू होतो. मग पहिल्या वाक्यामध्ये जर आपण संगणकाचे घेतलं तर दुसऱ्या वाक्यामध्ये इंटरनेटवरून, आणि दुसऱ्या वाक्यामध्ये जर आपण इंटरनेटवरून घेतलं तर तिसऱ्या वाक्यामध्ये ईमेल. अशा प्रकारे सुसंगत वाक्याचा परिच्छेद यामध्ये एका वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी संबंध असतो. हे युग संगणकाचे आहे, त्यामुळे जग अगदी जवळ आले आहे. पहिल्या वाक्याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, संगणकाचे. दुसरे वाक्य, काही सेकंदात जगातील कोणतीही माहिती आपण घर बसल्या प्राप्त करून घेऊ शकतो.
तर त्याचे उत्तर आहे इंटरनेटवरून. पर्याय क्रमांक 3. इंटरनेटवरून काही सेकंदात जगातील कोणतीही माहिती आपण घर बसल्या प्राप्त करून घेऊ शकतो. तिसरे वाक्य, आपल्यापासून कितीही दूर असलेल्या व्यक्तींना आपण ईमेल द्वारे काही सेकंदात संदेश पाठवू शकतो. ईमेल आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये. तिसऱ्या वाक्याचे उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारे तीनही वाक्य, त्यातील पर्याय, त्यांचा एकमेकाशी असलेला संबंध या सर्व बाबींचा विचार करूनच आपण यातील प्रश्न सोडवावे. चला समजून घेऊया अजून एक परिच्छेद. परिच्छेद दुसरा, वाक्य पहिले, दुष्काळी प्रदेश रिकामी जागा हिरवाईने नटला. यासाठीचे पर्याय उन्हामुळे, पावसामुळे, महागाईमुळे, नापिकीमुळे. दुसरे वाक्य, सर्व रिकामी जागा दुथडी भरून वाहू लागले. यासाठीचे पर्याय नदी नाले, डबकी, तलाव, धरणे. पुढील वाक्य, निसर्गाच्या कृपेने बळीराजा रिकामी जागा धास्तावला, झेपावला, सुखावला, निर्ढावला. आता या वाक्यामध्ये पहा, पहिल्या वाक्यावरूनच आपल्याला उत्तर लिहिता येतं, तरी पण तीनही वाक्यांचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला यातील प्रश्न सोडवायचे नाही. दुष्काळी प्रदेश आहे. आता दुष्काळी प्रदेश हिरवाईने नटला. जर दुष्काळी प्रदेश हिरवाईने नटला असेल तर तो कशामुळे नटेल? उन्हामुळे, महागाईमुळे आणि नापिकीमुळे नक्कीच नाही, तर तो पावसामुळे नटेल. आता मग पाऊस पडला असं आपण समजूया. पाऊस पडल्यानंतर काय होईल? सर्व रिकामी जागा दुथडी भरून वाहू लागले. डबकी, तलाव आणि धरणे यामध्ये पाणी आपण साठवतो, तर नदी आणि नाले यातले पाणी वाहते, म्हणून या ठिकाणी उत्तर असेल नदी नाले. सर्व नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. मग आता पाऊस पडलेला आहे, नदी नाले वाहू लागलेले आहेत, हे सर्व पाहून बळीराजाला आनंद होईल. म्हणजे वाक्य असे होईल, निसर्गाच्या कृपेने बळीराजा सुखावे. पर्याय क्रमांक 3 मध्ये सुखावला, तर तो धास्तावला, झेपावला किंवा निर्ढावला हे पर्याय या ठिकाणी लागू होत नाहीत. मग तीनही वाक्य, त्यातील आशय, त्यांचा संबंध आपल्याला समजलेला आहे, म्हणून आपण एक एका वाक्याचे उत्तर लिहूया. पहिल्या वाक्यामध्ये पर्याय क्रमांक 2 पावसामुळे, दुष्काळी प्रदेश पावसामुळे हिरवाईने नटला. सर्व नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. दुसऱ्या वाक्यासाठी पर्याय क्रमांक 1 निसर्गाच्या कृपेने बळीराजा सुखावला. सुखावला पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या परिच्छेदाचा आपण जास्तीत जास्त